हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. आज मकर संक्रांत आहे आणि सुगड पूजायचं होतं. सुगड पूजतेवेळी माझ्याकडे लाडू तयार नव्हते, तर 10 मिनिटात हे लाडू तयार केलेले आहेत. झटपट अशी रेसिपी आहे, छोटासा व्हिडिओ आहे, तुम्ही बघून घ्या. इथे मी पाव किलो तीळ घेतलेले आहेत, ते तव्यावरती मंद आचेवरती छान असे फुलवून घेतलेले आहेत. ताटामध्ये काढल्यानंतर मी शेंगदाणे पाव वाटी घेतलेले आहेत, ते पण असे खरपूस भाजून बाजूला काढून त्याची सालं काढून घेऊन त्याचा बारीक कूट करणार आहे. इथे डाळसुद्धा घेतलेले आहे 2 चमचे, ते पण खरपूस भाजलेले आहेत आणि ह्या तिळामध्ये टाकून घेतलेले आहेत. इथे शेंगदाण्याचे सालं काढलेले आहेत आणि त्याचे बारीक असं कूट करून घेतलेलं आहे, म्हणजे एकदमच बारीक नाही केले, दाताखाली येण्यासाठी असे ठेवलेले आहेत. तर आता ही पूर्वतयारी करून घेतली होती आणि बाकी सगळे जिन्नस एकत्र करून झाल्यानंतर मी इथे दुधावरची साय काढून घेतलेली आहे, छान अशी फेटून घेतली. आता पॅनवरती 1 चमचा मोठा तूप घातलेला आहे. तूप थोडंसं मेल्ट झालं की मी इथे खसखस घातलेली आहे 1 चमचाभर. खसखस मी आधी भाजून घेतली नव्हती, मी तुपावरतीच भाजलेली आहे. आणि पाव किलो तीळ घेतलेले आहेत, तर पाव किलोच गूळ घेतलेला आहे, ते बारीक चिरून घेतलेला आहे, म्हणजे तो लवकर मेल्ट होतो. गूळ साधाच वापरलेला आहे, चिक्कीचा अवेलेबल नव्हता. चिक्कीचा गूळ आणला तर ते लाडू एकदमच कडक होतात, म्हणून मी चिक्कीचा घालत नाही, साधाच गूळ घालते. इथे प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाक आलाय की नाही ते बघितलेलं आहे. घट्ट गोळी होते, म्हणजेच आपला गूळ व्यवस्थित असा पाक तयार झालेला आहे. एकदम कडक पाक होऊ द्यायचा नाही, नाहीतर आपले लाडू कडक होतात. आता पाक तयार झाल्यानंतर इथे मी दुधावरची फेटलेली साय घालते आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनटं ठेवायचं आहे आणि यामध्ये मग बाकीचे जिन्नस जे मी भाजून घेतले होते, तीळ, शेंगदाणे आणि डाळ हे घातलेले आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जायफळ वेलचीची पावडर घालायची आहे. जायफळ वेलचीची पावडर घातलेली आहे आणि खूप छान स्वाद येतो जायफळ वेलची पावडर घातल्यानंतर. तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालू शकता. गॅस मीडियम आहे, मी अजून गॅस बंद केलेला नाही. गॅस थोडा वेळासाठी परतून घ्यायचा आणि थोडासा गोळा होतोय असं समजल्यावर हे मिश्रण तयार झालं आहे असं समजायचं. पॅन खाली उतरून घेतलेला आहे आणि गरम आहे तोपर्यंतच मी स्पॅच्युलाच्या मदतीने एक एक लाडू होईल ह्या साईजचं मी आजूबाजूला काढून ठेवलं आहे. म्हणजे थोडंसं थंड झालं की हाताला तूप लावल्यानंतर हे लाडू वळायला व्यवस्थित येतात. तर चमच्याचाही वापर करू शकता तुम्ही, चमच्याने असं थोडं थोडं मिश्रण घेऊन असे लाडू छान मस्त करू शकता. हे लाडू इतके छान खुसखुशीत खायला, कडक अजिबात झालेले नाहीत, कारण आपण ती साय घातलेली आहे. तर असे सगळे लाडू करून घेतलेले आहेत आणि हे लाडू बरोबर अर्धा किलो झालेले आहेत.
छान असे तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. तर मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि झटपट केलेला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा.